मस्तानीला जर वाडा इथे बांधला नसता सासवडला, तर कदाचित सासवडचा आमचा तहसीलदार वटेश्वर मंदिराच्या प्रांगणात बसला असता. प्लॅनिंग करून घात केला आणि माझा असलेला उमेदवार राष्ट्रवादीत पाठवून एका फालतू माणसाला तिकीट दिलं गेलं आणि घड्याळ तिथे घुसलं. 22,000 प्लस असलेला मी 2 महिन्यामध्ये 7,000 मायनस झालो, 29,000 मतांचा फरक झाला आणि 13-14 हजार मतांमध्ये हरलो. धोका, पूर्णपणे धोका. अदरवाईज नाही तर ही एवढी फौज आहे आमची भाई, कोणाच्या बापाची हिंमत नाही आम्हाला हरवायला, कोणाच्याच. 6 पक्ष एकत्र झाले, काँग्रेस, एनसीपी, भाजप, होय भाजप, मनसे, जनता दल, या सगळ्यांनी एकत्रित होऊन हे कट कारस्थान केलं की हा मुंबईतून आलेला माणूस इतका मोठा होतोय लगेच, त्याला कुठच्याही परिस्थितीत पाडलं पाहिजे. तिसऱ्या वेळी आमदार झाला तर मोठा मंत्री होईल. आणि सगळ्यात महत्वाचा थ्रेट कोणाला होती तर ती बारामतीला होती. आणि त्यांनी कारस्थान आमच्या लोकांना हाताशी धरून, होय उद्धव साहेब आणि Sanjay raut ला हाताशी धरून केलं. आणि म्हणून जर खाली तो धोका आम्हाला झाला नसता 10 दिवस अगोदर, कोणाचा बाप आम्हाला पाडू शकत नव्हता. आणि म्हणून 5 वर्षात जिथे रस्त्यात सायकली नीट चालत नव्हत्या, अगदी हा सासवड ते जेजुरी रस्त्यापासून 100% रस्ते आपण चांगले केले, सगळे घाट बनवले. 178 किलोमीटर रस्ते मुख्यमंत्री सडक योजनेतून भाई छोटे गाव रस्ते मी केले, 178 किलोमीटर. 1 नंबरची शेततळी राज्यात 1 नंबरचे सिमेंटचे बंधारे. माझं ग्रामीण हॉस्पिटल जेजुरीचं बांधलंय भाई, जाऊन बघा तुम्ही, महाराष्ट्रात नसेल असं, कलर सुद्धा नाही कुठे, सगळं ग्रॅनाइटमध्ये आहे. डिजिटल एक्सरे पहिल्यांदा तिथे आला, डिजिटल तुमचं दातांचं संपूर्ण चेअर वगैरे तिथे आले आणि अतिशय प्रभावी असं ते प्रशासकीय इमारत मी बांधली. मी जेव्हा 2009 साली आलो होतो त्यावेळेस एक पुस्तक काढलं होतं आणि कंपॅरिझन केलं होतं की पुरंदरच्या बेगडी विकासाचा पंचनामा, त्याचं एकच उदाहरण आपल्या ह्यांना सगळ्यांना माहिती आहे की प्रशासकीय इमारत आमची कुठची पुरंदरमध्ये, मस्तानींचा वाडा, पडका वाडा, त्याच्यात तहसीलदार. आणि म्हणून मी त्या पुस्तकात एका बाजूला मस्तानीचा पडका वाडा आहे बघा आमचं प्रशासकीय कार्यालय, आणि हे बघा बारामतीचं प्रशासकीय कार्यालय, 36,000 स्क्वेअर फीट एवढी मोठी इमारत. आणि मग त्या वाड्याच्या खाली मी लिहिलं होतं, जर बाजीराव पेशव्यांनी प्रेम केलं नसतं आणि मस्तानीला जर वाडा इथे बांधला नसता सासवडला, तर कदाचित सासवडचा आमचा तहसीलदार वटेश्वर मंदिराच्या प्रांगणात बसला असता.
भाई आता जी इमारत झाली आहे ना, अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही तहसील कार्यालय मी 27 कोटीची इमारत उभी केली. दुर्दैव इतके निकरते लोक आहेत, इमारत उभी करून उद्घाटन केलं मी, त्याचं फर्निचर यांना 4 वर्षात करता आलं नाही. 9 कोटीचं फर्निचर आहे, आजही करता आलं नाही. तुम्ही आता बाई, तुम्ही सर, तुम्ही बाई नाही गेले तिकडे, पण तुम्ही आणि तुम्ही निलमताई रेस्ट हाऊस पाहिलं, अगोदरचंही रेस्ट हाऊस पाहिलं होतं तुम्ही. 10 बाय 10च्या 2 रूम होत्या. आज प्रशस्त असं पुण्यामध्ये जसं रेस्ट हाऊस तसे सूट वगैरे करून मोठं रेस्ट हाऊस आपण केलं. क्रीडा संकुल उभं केलं, धान्य बाजार उभे केले, एक अनेक प्रकारच्या सर्व पंचायत समितीची नवीन इमारत केली. हे सगळं काम करत असताना राज्याला जेव्हा राज्याची सत्ता मिळाली तेव्हा 26 धरणं मी दुष्काळी भागातली पूर्ण केली, फक्त इथलंच नाही. दुर्दैवाने इथे स्टाईल अशी होती भाई, एखादं काम करायचं असेल तर गावातल्या 10-10, 20 लोकांना 4 वेळा खेट्या मारायला लावायच्या आणि मग ते काम थोडंफार करायचं. मी कोणाचं विचारलंच नाही, कुटुंब प्रमुख म्हणून फटाफट सगळ्या मंजुऱ्या घेत सगळ्या डिपार्टमेंटच्या 4000 कोटीची कामं इथे केली. 4000 करोड 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये, अगोदरची 1200-1300 कोटी आमदार असताना. मला वाटायचं लोक याच्यावर मतं देतील, पण माझा निश्चितपणे सांगतो की त्यावेळेचं माझी आणखी एक चूक की किती मंत्री तुम्ही झाला आणि राज्याची सत्ता मिळाली म्हणून राज्यभर काम केलं तरी मतदारसंघावर कनेक्ट हा ठेवायला पाहिजे होता. मी कुठच्याही कामाला ना भूमिपूजनाला ना उद्घाटनाला, आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या लोकांना 1 रुपया कधी देता आला नाही तालुक्याचा, त्या लोकांनी चुकीचं मार्गदर्शन हे आम्हीच केलं, हे ताईंनी केलं, हे दादांनी केलं, आणि फसगत अशी झाली. आणि म्हणून सांगतो, इतकं प्रचंड काम आज 4 वर्षात लोकांना दिसतंय. पाईपलाईनची मंजुरी केली 1307 कोटीची, पण 500 कोटीचे येऊन पाईप पडले आहेत, पण निकरते लोक पाईपलाईन. जर कधी मी जर आमदार असतो तर आतापर्यंत पुरंदरमध्ये गुंजवणीचं पाणी सगळ्या शेतातून फिरलं असतं. एअरपोर्टची तीच अवस्था, एअरपोर्टची मंजुरी झाली आणि हे आमदार झाल्यानंतर पनोती लागली. त्यांनी लिहून दिलं नायगाव रिसेपिसे त्या भागात आणि एअरपोर्टचं टर्मिनल कुठे, सुप्यामध्ये, बारामती. सरकार बदललं नशिबाने, एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले, Devendr fasnvis यांनी सगळ्यांनी प्रयत्न केला आणि पुन्हा आपलं विमानतळ आहे त्या जागेवर आलं.
लोकांनी त्याचं राजकारण काही लोकांनी केले, पण जेव्हा अशा प्रकारचे मोठे प्रकल्प येतात त्यावेळी थोडे त्याग करावेच लागतात आणि त्याच्यातून खूप फायदे देखील होत असतात. परंतु सगळ्यांना एकत्र करून प्रगतीचं काम करण्याऐवजी राजकारण केलं गेलं आणि त्याचा तोटा हा पुरंदरच्या पुढच्या पिढ्यांना भोगावा लागत. पण निश्चितपणे 2024ला हे करेक्शन निश्चितपणे हे तरुण सहकारी करतील, मला विश्वास आहे. हे जेवढे पदाधिकारी आता नवीन नियुक्त केलेले आहेत, आबा तुम्ही पाहिलं असेल आज बघा सगळी तरुणांची फौज आहे. सगळेजण हवेलीमध्ये संतोष कामाला लागलाय, विधानसभा प्रमुख म्हणून काम करतोय. अनेक लोक अतिशय बारकाईने हे काम करतायत. MGPची बाई 118 कोटीची पाण्याची योजना दोन गावांसाठी, फुरसुंगी आणि देवाची कोडी, 85% मी पूर्ण केली. 25 कोटी रुपये पाहिजे होते, नाही दिले महाविकास आघाडीने. बारामतीच्या ST स्टँडला 200 कोटी दिले, पण आम्हाला पाण्याला पिण्याला 25 कोटी दिले नाही. 2 ऑगस्टला भाई स्वतः आले त्या जागेवर, मी घेऊन आलो त्यांना आणि पुरंदरला इथे त्यांनी डिक्लेअर केलं. पालखी तळावर मोठी सभा झाली 30-40 हजाराची आणि तिथे सांगितलं 25 कोटी ताबडतोब मी देतो, ही लाईन.